वरणगावकरांनी प्रत्येक निवडणुकीवरती माझ्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे, मागच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वरिष्ठ पातळीवरून पक्षाच्या कुठल्याही प्रकारची मदत नसताना देखील वरणगावकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाच नगरसेवक निवडून दिले आणि प्रत्येक वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल वरणगावकरांचे तसेच आमचे नेते आदरणीय सतीशभाऊ चौधरी, आमदार श्री एकनाथरावजी खडसे साहेब, त्याप्रमाणे पक्षाचे भुसावळ तालुक्याचे निरीक्षक दिलीपराव खोडपे सर यांनी माझी उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्याचप्रमाणे काँग्रेस या पक्षाशी युती करून सण महायुतीच्या माध्यमात माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याच्या विचारात आहे. त्या अनुषंगाने आमचे शहराध्यक्ष असतील किंवा आमचे वरिष्ठ नेते त्यांच्याशी त्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहे. शेवटून युती करायची की नाही करायची या संदर्भात त्यांना कुठल्या जागा द्यायच्या हा संपूर्णतः अधिकार माननीय आमदार नाथाभाऊ, माजी आमदार आदरणीय संतोषभाऊ चौधरी आणि पक्षनिरीक्षक दिलीपराव खोडपे सरांचा आहे. त्यामुळे संपूर्णतः त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे. तसेच निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामोरे जात असताना सर्व समाज समावेशक उमेदवार देण्याचा आमचा विचार आणि प्रयत्न आहे. सर्व समाजाच्या लोकांना आम्ही आव्हान करतो की जे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे जे समाजाचे उमेदवार इच्छुक असतील त्यांनी संपर्क साधावा आणि निवडणूक लढवण्यासाठी पूर्ण तयारीनुसार निवडणुकीला सामोरं जावे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण शक्तीने आणि ताकदीने निवडणुकीला सामोरं जाईल अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो.